Karuna Munde आहेत. नेमका गेल्या अनेक वर्षांचा लढा आहे आणि आज तुम्हाला कोर्टाकडून अ, दिलासा जो आहे तो मिळालेला आहे, काय सांगाल?
कोर्टाच्या, न्यायालयाच्या न्यायाधीश साहेबांच्या आणि आमचे जे ॲडव्होकेट होते गणेश कोले साहेब, त्यांच्या मी हात जोडून धन्यवाद, हृदयापासून धन्यवाद मानते. आणि जे दोन लाख रुपयाची पोटगी मान्य केलेली आहे, बायको म्हणून दोन लाख रुपयाची पोटगी मान्य केलेली आहे, त्याच्यामध्ये मी संतुष्ट नाही आहे. पंधरा लाख रुपयाची मागणी केली होती दर महिन्याची, त्याच्यासाठी मी ते ऑर्डर विरोधात मी हायकोर्टामध्ये जाणार आहे.
आपण पंधरा लाखांची मागणी म्हणजे का केली होती?
ते आमचा खर्च आहे ना इतका. आज मुलगीकडे रोजगार नाही आहे, माझ्याकडे रोजगार नाही आहे, माझी मुलगीकडे रोजगार नाही आहे, आमच्याकडे काय प्रॉपर्टी नाही आहे. तुम्ही बघितलेलं आहे की वाल्मिक कराड जसे घरचा जे नोकर होता त्यांच्याकडे चार हजार कोटीची प्रॉपर्टी आहे, पण आज माझ्या मुलगीकडे एक रुपयाची सुद्धा एक गाडी पण नाही आहे त्यांच्या नावावरती, मुलग्याच्या नावावरती एक गाडी सुद्धा नाही आहे, माझ्या नावावरती नाही आहे, माझी मुलगीच्या नावावरती नाही. ती ऑटोमध्ये फिरतीये, आता कॉलेज गेली आहे, ऑटोमध्ये गेली आहे.
आता ही दोन लाखांची जी पोटगी तुम्हाला मिळणार आहे त्यामध्ये अ, काही पैसे अ, म- म्हणजे ताईंच्या नावावरती आहेत, तुमच्या मुलीच्या नावावरती आहेत आणि अ, जे दीड लाख रुपये ते तुमच्या नावावरती आहेत असं आहे.
हाँ हाँ, बेटी को पिचहत्तर हजार मिलने वाले और मेरे को सवा लाख रुपए मिलने वाले. सवा लाख रुपए में क्या होता है आप बताइए.
मग तुम्ही आता ह्या अ, विरुद्ध कोर्टात जाणार?
हा, हायकोर्टामध्ये जाणार आहे मी. जरी जरी वाटेल तो मी सुप्रीम कोर्टामध्ये पण जाणार आहे.
पण ज्या पद्धतीने म्हणजे काही सूत्रांच्या माध्यमातून असं समजतं की तुम्हाला दर महिन्याला पैसे दिले जायचे मुंडेंकडून, हे खरं आहे का?
जाए देते मतलब नहीं नहीं देते होते तो ये पोटगी लेने की जरूरत क्या पड़ती फिर?
हा, दिले जायचे.
कोर्ट जाने की जरूरत क्यों पड़ती? बीड़ से आती हूँ मैं, मेरा वकील बीड़ से आता है कोर्ट केस लड़ने के लिए, मैं खुद बीड़ से आती हूँ. तो यदि वो हमको पैसे कुछ दे रहे होते खर्चे पानी के लिए तो हमको जरूरत क्या पड़ती कोर्ट में जाने की? कोर्ट से क्यों लेना पड़ता हमको?
कोणता संवाद होत नाही मुंडेंसोबत?
हाँ,
संवाद होत नाही मुंडेंसोबत कधी?
नहीं होता है ना, होता है संवाद. कभी कभी मुझे कुछ बात कहनी रहती है तो मैं फोन लगाती हूँ उनको, रिक्वेस्ट करती हूँ कि तुम कोर्ट घर की किस्त भर दो, ये कर दो, वो कर दो, बच्चों के लिए कुछ रोजगार कर दो, कहीं नौकरी लगा दो उसकी, पचास हजार की ही लगा दो नौकरी. इक्कीस साल का बच्चा घर में बैठा, नौकरी पानी तो चाहिए ना.
म्हणजे मु- मुंडेंचा मुलगा अजूनही काम करत नाही असं, म्हणजे त्यांना नोकरी लावा अशी मागणी आपण करता.
हा हा,
मग काय म्हणतात ते?
काय नाही करू बघू नंतर नंतर, ते आश्वासन नेतागिरी.
कसं पाहता गेल्या अनेक वर्षांपासून जो लढा देत आहात, गेल्या अनेक वर्षांपासून जे काही तुम्हाला सामोरं जावं लागलं, काय नेमकं संपूर्ण त्रास सहन करावा लागला आपल्याला?
खूप अवघड आहे. तीन चार वेळे माझ्या डोक्यामध्ये असा विचार आला की आत्महत्या करू, मुलाबाळांना घेऊन आत्महत्या करू, असा माझ्या डोक्यामध्ये विचार आला. पण आपली माझी आईने आत्महत्या केली होती, तो तो वेळेपासून आतापर्यंत मला किती त्रास झालेला आहे आई न असताना. आणि आज माझी जरी आई होती ना तर धनंजय मुंडेची हिंमत नाही असती मला सोडण्याची.
तो आईचा काय रोल असते जीवनामध्ये. आणि आज माझ्या मुलाबाळां आत्मा हत्या जरी केली बी मी, तो माझ्या मुलाबाळांच्या पाठीमागे कोणीही नाही आहे, त्याच्यासाठी आत्महत्या नाही केली मी. आणि आज खूप खून का घूट पी पी के पी पी के पी पी के मैं ये जिंदगी को जी रही हूँ, जीने की कोशिश कर रही हूँ. खून का घूट पी के, मार खा के, गुंडों की मार खा के, गुंडों के जूते खा के, गलत गलत एलिगेशन अपने ऊपर लगवा के. मैं तो बोलती हूँ, एक बलात्कारी जब मंत्री बन के बैठ सकता है तो मैंने क्या बिगाड़ा है? और मेरे पे गलत गलत एलिगेशंस लगा जा रहे हैं. एक दो कौड़ी की औरत कौन है, उससे गलत गलत बुलवाया जा रहा है. मैं पूरे महाराष्ट्र को एक बोलती हूँ, मैं एक दबंग औरत हूँ. जिस दिन मुझे शादी करना होगी किसी दूसरे आदमी से, मैं पूरे महाराष्ट्र के सामने करूंगी, लपक के चुपक के नहीं करूंगी, चुप चुप के नहीं करूंगी.
तुमचा डिवोर्स झालाय?
नाही, डिवोर्स नाही झालाय आतापासून, डिवोर्स नाही झालाय.
तुम्ही पण तुम्ही फाईल करणार आहात किंवा काय असं काय?
हा, फाईल केलेला आहे, ते वेगळी गोष्ट आहे.
पण ज्या पद्धतीने आता तुम्ही सांगितलं, बोलता बोलताच तुम्ही सांगितलं गुंडांकडून मारहाण करण्यात येते, कोण नेमके गुंड?
वाल्मिक कराड और कोण, सगळ्यांच्या आका ते आहे. आणि त्यांनी माझ्यासोबत कलेक्टर ऑफिसमध्ये मारहाण केली. मी फक्त आपल्या कामासाठी गेली होती. अचानक कळलं की धनंजय मुंडे पण आहे तिकडे. त्याच्यामध्ये माझी काय चूक होती? जरी मला अगोदर माहीत होता तर मी गेली पण नाही होती आणि कधीही मी गेली नाही जिकडे धनंजय. जरी मला मला माझ्या हस्बंड सोबत बोलायचं आहे, तुम्ही मंत्रालयामध्ये पण जाऊ शकते, जाऊ शकते, मी मीडिया घेऊन जाऊ शकते. पण आतापर्यंत मी आजपर्यंत काय असं केला नाही. माझ्या माझ्या कधी बोलायचं आहे तुम्ही त्यांना कॉल करते, पण तो लाईटली घेतात की नाही बोलू करू हे ते. त्यांना काय गरज नाहीये ना माझ्या माझी आज. त्यांना माझी काय गरज नाही आज.
का म्हणून का गरज नाहीये असं का म्हणताय?
ते मी पास्ट झालेली आहे ना. आज माझ्याकडे काय, माझी वय पंचेचाळीस आहे, काय भेटणार? पंचेचाळीस वर्षाची आहे मी आज. ते पुढचा विषय आहे, त्याच्यावरती मी पुढे बोलणार आहे, आज ते वेळ नाही.
आपण आता नाव घेतलं वाल्मिक कराडांचं, जे आता संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी म्हणजे आढळून आलेले आहेत आणि त्यांना पोलीस कोठडीमध्ये ठेवण्यात आलेले, न्यायालयीन कोठडी त्यांना देण्यात आलेली आहे. म्हणजे एवढे चांगले संबंध आहेत वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेचे, कारण की तुम्ही म्हणत आहात आत्ता की त्यांच्या ते मिळतात, ते भेटतात आणि त्यांचाच माणूस आहे असं करून सांगितलं आपण, तर नेमकं काय आहे?
वाल्मिक कराड धनंजय मुंडे की परछाई है. उनने खुद ने बोला है मेरा व्यक्ति है, मीडिया पे बोला है ना उनने की वाल्मिक कराड मेरा माणूस आहे, माझा माणूस आहे. यांनी ठोकपणे बोललेलं सांगितलेलं आहे त्यांनी. त्यांची परछाई आहे सगळ्यांच्या. धनंजय मुंडे कुछ भी नहीं, विचार भी नहीं करता है, सब वो करता है वाल्मिक कराड.
तुम्ही
और मैं तो बोलती हूँ वाल्मिक कराड जैसे व्यक्ति को जेल से बाहर निकालना भी नहीं चाहिए कभी.
यदि महाराष्ट्र का भला चाहिए तो.
तुम्हाला तुम्हाला कलेक्टर ऑफिसमध्ये मारहाण करण्यात आली, हा गंभीर आरोप आहे तुमचा. म्हणजे जर पाहायला गेलं तर कलेक्टर ऑफिसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे असतात, सगळ्या काही गोष्टी असतात, त्या ठिकाणी कोण कोण होतं तेव्हा?
कलेक्टर मॅडम होती, धनंजय मुंडे होता, हो खूप सारे लोक होते, दोन तीन हजार लोक होते तिकडे.
त्यांच्या समोर हे संपूर्ण घडलं,
हा, पोलीसवाले होते, सगळे होते.
कोणीच काही केलं नाही?
काही नाही केलं, काही नाही केलं.
केस फाईल झाली का?
केस फाईल पण नाही झाली. एस पी साहेबांना मी निवेदन दिला होता की मला सीसीटीव्ही फुटेज द्या फक्त तुम्ही. आरटीआय पण टाकली आणि दीपा मुधोळ मुंडे मॅडम आहे, त्यांना पण मी निवेदन दिलेलं आहे, मला सीसीटीव्ही फुटेज द्या. कुमारजींनी सांगितलं होता की तुम्ही घ्या, तो नाही नाही दिले मला मला
पण ज्या पद्धतीने आता तुम्ही सांगितलं वाल्मिक कराड यांनी मारहाण केली, तुम्ही मंत म्हणजे धनंजय मुंडे यांच्या पत्नी आहात, तेव्हा धनंजय मुंडे वाल्मिक कराड यांना काहीच म्हणाले नाहीत?
काय नाही म्हणाले त्यांना. ते माझे मुलाबाळांना मी सांगितलेला की आज असं असं माझ्यासोबत झालेला आहे, तो त्यांनी ते पण कॉन्फरन्सवरती होते, तर त्यांनी सांगितलं की नाही, ती झूट बोलतीये, खोटी आहे, ती खोटारडी आहे, असं सांगितलं मुलाबाळांना. पण ज्यावेळेस सीसीटीव्ही फुटेज येईल तो वेळे मला मुलाबाळांना पण कळेल, यायला पाहिजे असे सीसीटीव्ही फुटेज. माझ्या मुलाबाळांना पण कळलं पाहिजे आई खोटी नाही आहे, आई झुटी नाही आहे, माझ्या मारहाण केली आहे. यदि मैं झूठी होती तो दीपा मुधोळ मुंडे मैडम को मैं दूसरे दिन निवेदन कैसे देती? झूठ तो निवेदन नहीं दे सकती.
तुम्हाला तुमच्यावर मारहाण करण्यात आली, तुम्ही थेट सांगत आहात, थेट हा आरोप करत आहात, मग तुम्ही महिला आयोगाकडे असं कधी गेला नाही तुम्ही?
महिला आयोग कौन है? महिला आयोग कोई महिला आयोग नहीं है महाराष्ट्र में, कुछ नहीं है महिला आयोग आयोग कुछ नहीं है, कुछ भी नहीं है. वो रूपाली ताई को हटा के कोई अच्छी महिला को बिठाओ जो महिलाओं के लिए लड़ सकती है और जो राजकीय नहीं हो, तो न्याय मिलेगा, नहीं तो कुछ न्याय मिलने वाला नहीं है.
तुमच्या गाडीमध्ये रिव्हॉल्वर देखील ठेवण्यात आली होती, त्याच प्रकरणी तुम्हाला जेलमध्ये देखील जावं लागलं. नेमकं ते प्रकरण काय होतं? तुमचीच रिव्हॉल्वर होती का ती, का कोणी दुसऱ्यांनी ठेवलेली काय?
नहीं, वो इनके ही लोगों की थी रिवॉल्वर, पुलिस वालों ने रिवॉल्वर रखी थी. चालीस पुलिस वाले मेरे नाबालिग बच्चों के घर पे आके झड़ती लेकर गए. मेरा सारा इलेक्ट्रॉनिक गैजेट जिसमें मेरी शादी के फोटो, मेरे सब कुछ थे, मेरे पुरावे, मेरे पति के खिलाफ और बड़ी बड़ी चीजें थी जिसमें वीडियो फोटो सब कुछ था जो मैं दिखाने के लिए लेकर गई थी, सब मेरे से छीन के मेरे घर पे डिवाइस भी आए थे. सुनील जायभाय करके डिवाइस भी परली से आते हैं बम्बई में, चालीस पुलिस वालों को लेकर आते हैं और मेरे घर पे झड़ती लेते हैं नाबालिग बच्चों के सामने. आपको मालूम होगा कानून है कि नाबालिग बच्चों के सामने झड़ती नहीं ले सकती पुलिस, पर मेरे घर की झड़ती ली थी, पूरा सब कुछ उठा के ले गए थे.
म्हणजे परळीवरून पोलीस आलेले आणि इथे ह्या घरात
आली होती चालीस पोलीस. हा, इथे ये घरी ये घरात आले होते.
त्यांच्याकडे वॉरंट वगैरे होतं का काही? का डायरेक्ट तुम्ही विचारलं पण नाही वॉरंट आहे की
काय वॉरंट नाही, काय वॉरंट नाही होत. नाही, मी होती नाही ना, मी जेलमध्ये होती, मैं जेल में होती.
ओके, म्हणजे मुलांसमोर तुम्ही नव्हतात, मुलं.
हा, सिर्फ फक्त मुलाबाळा होते.
दो बच्चे होते फक्त.
त्यांच्या वकिलांनी असं सांगितलंय की तुमची आर्थिक परिस्थिती पाहता तुम्हाला ही तु- पो- पोटगी जी आहे ती दिली जाते, परंतु ज्या पद्धतीने अ, तुम्ही जो अ, म्हणजे अ, घरगुती हिंसाचाराचा प्रकार आहे त्या
लाईव्ह चल रहा है.
दो क्वेश्चन लास्ट
हम्म.
त्यामध्ये ते आढळून नाही आलेत असं त्यांचं म्हणणं आहे.
किसमें?
अ, म्हणजे त- पोटगी दिली आहे तुमच्या ब- आर्थिक परिस्थिती पाहता तुम्हाला ती पोटगी दिली असं म्हणताय.
हम्म. हा, आर्थिक पोटगी दिली.
नक्की आता पुढची भूमिका काय असणार?
पुढची भूमिका जे डोमेस्टिक व्हायलन्सची आहे ते पुढे जाणार आहे केस, त्याच्यासाठी वीस तारीख ठेवलेली आहे कोर्टाने, त्याच्यामध्ये पुरावे सगळे एव्हिडन्स सगळे देणार आहे.
नक्कीच आपल्यासोबत धनंजय मुंडे यांच्या पत्नी करुणा मुंडे होत्या. त्यांनी संपूर्ण स्पष्टीकरण या संदर्भात जे आहे ते दिलेलं पाहायला मिळतंय. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.